आणि आता पुढची घडामोड ही अजित पवार यांच्याशी संबंधित आहे. सोलापुरातील कुर्डू इथं सुरू असलेलं अवैध मुरुम उत्खनन रोखण्यासाठी IPS महिला अधिकारी अंजना कृष्णा तिथं गेल्या होत्या आणि या कारवाईवरनं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी त्यांना दमदाटी केल्याचं समोर आलं. मात्र या प्रकरणी अजित पवार अडचणीत येण्याची शक्यता आहे. बघूयात याचबाबतचा हा रिपोर्ट.
उनको छोड़ दो.
सर वो मुझे आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना.
एक मिनट, एक मिनट, मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो, मुझे समझ में नहीं आता.
सर मुझे कैसे पता है आप सर?
अजितदादांनीही या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे. जी काही कायदेशीर कारवाई करायची आहे ती कायदेशीर कारवाई झालेली आहे.
सोलापूरच्या महिला IPS अधिकाऱ्याला केलेल्या दमदाटी प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार वादात सापडलेत. अवैध मुरुम उत्खनन रोखण्यासाठी गेलेल्या अंजना कृष्णा यांना कर्तव्यापासून रोखलं असा आरोप अजितदादांवर होतोय. त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी IPS Anjana Krishna यांच्याकडेच बोट दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र मुरुम उपस्यासंदर्भात कुर्डू गावात प्रशासनानं केलेली कारवाई नियमानुसारच केल्याची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाने दिली आहे. कुर्डू गावात झालेला मुरुम उपसा प्रकरणामध्ये कोणत्याही प्रकारची परवानगी घेण्यात आली नव्हती. ज्या दोन रस्त्यासाठी मुरुम उपसा सुरू असल्याचा दावा केला जातोय त्या रस्त्यासाठी दिलेली वर्क ऑर्डरची मुदत आधीच संपलेली आहे. एका रस्त्यासाठीची वर्क ऑर्डर ऑक्टोबर 2024 मध्ये संपली, तर दुसऱ्या रस्त्याची वर्क ऑर्डर मुदत ही एप्रिल 2025 मध्ये संपली. तहसीलदार यांनी केलेल्या प्राथमिक चौकशीत ही माहिती समोर आली आहे. या प्रकरणाचे सविस्तर अहवाल सादर करण्याचे तहसीलदारांना आदेश दिलेत.
जिल्हाधिकाऱ्यांनी जो काय अहवाल दिला आहे तो आम्ही पूर्ण वाचतो. त्या अहवालामध्ये नक्की काय लिहिलेलं आहे याचा आम्ही अभ्यास करतो आणि त्याच्यानंतरच त्या प्रकरणावर आम्ही बोलू.
की जे अजितदादांना ज्या बी कुणी लोकांनी माहिती दिली असेल, तिथं दिलेली माहिती एकतर चुकीची असेल, त्यांना जर खरी माहिती दादाच्या स्वभावावरून सांगतो हा, म्हणजे मला जेवढं वाटतं त्यांना जर खरी माहिती मिळाली असती ती कदाचित असं बोलले नसते. दादांना कार्यकर्त्यांची बाजू घेणं बी कर्तव्य समजून त्याची घेतली असेल. आता मी त्याच्यावर कसं बोलू?
महिला IPS अधिकाऱ्याला केलेल्या दमदाटी प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी स्पष्टीकरण देत वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र दमदाटीच्या व्हिडिओमुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा अजितदादांवर नाराज असल्याचं समजतंय. IPS Anjana Krishna यांच्या पाठीशी मुख्यमंत्री ठामपणे उभे राहण्याची भूमिका घेतायत असंही कळतंय.
या संदर्भात जी काही कायदेशीर कारवाई करायची आहे ती कायदेशीर कारवाई झालेली आहे. प्रकरणाची अजून पूर्ण माहिती आणि रिपोर्ट हा माझ्याकडे आलेला नाही. तो जिल्हाधिकाऱ्यांना मी मागितलेला आहे, तो मी मागणार आहे.
एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की अजितदादांनीही या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे. मात्र त्या निवेदनात सांगितलेली वस्तुस्थिती आणि प्रत्यक्षातली वस्तुस्थिती यात खूप अंतर असतं. मग अशा परिस्थितीमध्ये अधिकारी आमच्या नजरेस आणून देतात की आपण जरी कारवाई करा म्हटलं असलं तरी यांनी दिलेली वस्तुस्थिती योग्य नाही आहे, खरी स्थिती वेगळी आहे आणि त्या आधारावर कामं होतात. त्यामुळे या संदर्भात आता अजितदादांनी खुलासा केलेला आहे.
अजित पवारांच्या व्हिडिओनंतर माढा तालुक्यातील कुर्डू गावातील अवैध मुरुम उत्खनन प्रकरण चांगलंच तापलंय. खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी सुद्धा याबाबत गंभीर आरोप केलेत. यापूर्वी महसूल अधिकाऱ्यांवर सुद्धा हल्ला झाला होता, म्हणून IPS Anjana Krishna तिथे पोहोचल्याचं मोहिते पाटील यांनी म्हटलंय.
एका चांगल्या कर्तव्यदक्ष महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना बदनाम केलं जाते, कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांना बदनाम केलं जाते. याहूनही गंभीर गोष्ट 2 महिन्यापूर्वी त्या ठिकाणी घडलेली आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटनी पोलीस डिपार्टमेंटकडे बंदोबस्त मागितला, परंतु त्या ठिकाणी बंदोबस्त दिला गेला नाही पोलीस डिपार्टमेंटकडून. मोहोळ वनरक्षक यांनी फिर्याद देण्यासाठी त्या ठिकाणी गेले तर कुर्डवाडी पोलीस स्टेशननी फिर्यादीची नोंद बिलकुल करून घेतली नाही, टाळाटाळ केली.
IPS Anjana Krishna आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात संभाषण घडवून आणणारा राष्ट्रवादीचा तालुकाध्यक्ष बाबाराजे जगताप प्रसिद्धीच्या झोतात आलाय. यानंतर या बाबा जगतापचा गांजा पितानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. दरम्यान ज्याने व्हिडिओ व्हायरल केला त्याचा कार्यक्रम करण्याची धमकी राष्ट्रवादीचा पदाधिकारी नितीन जगताप यांना दिली आहे.
तुम्ही गावातल्या लोकांना आका, आकाचा आका किंवा Beed ही जी ज्यावेळेस पदवी दिली किंवा बाबाचा एक XYZ video viral केला, त्याच वेळेस मी बाबाला म्हणलं, बाबा जे बी काय झालं असेल, जी व्हिडिओ कुठून फिरला, कुणापासून गेला, ह्याची माहिती आपण घेऊन सखोल बुडापर्यंत जायचं आणि त्या माणसाचा कार्यक्रम करायचा हे आपल्या डोक्यात आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार हे अधूनमधून आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना धडे देत असतात. बेशिस्त आणि बेकायदेशीर कामं करणाऱ्यांना टायरमध्ये उलट लटकवून मारू असा दम भरतात. पण माढाच्या मुरुम प्रकरणात स्वतः अजित पवार हे बेकायदेशीर आणि गुन्हेगारी स्वरूपाच्या कामाला संरक्षण देतायत असं दिसलं. त्यामुळे बारामतीच्या कोणत्या चौकात टायर टांगून त्यावर अजित पवार स्वतःला उलट लटकवून घेणार आहेत हा प्रश्न विरोधक उपस्थित करतायत. Bureau report, Pudhari news.